आता एका मोठ्या नेत्याला महादजी शिंदे नावाचा पुरस्कार मिळाला. मला कळतच नाही कशासाठी मिळाला. महादजी शिंदेचं एक आणखी एक वारस होते, त्यांचं नाव आहे दत्ताजी शिंदे. जेव्हा अहमद शाह अब्दालीकडे अफगाणिस्तानवरून आला, आपण काय हो अफगाणिस्तानचं, आपलं त्या अब्दालीचं काय वैर होतं महाराष्ट्राचं? तो चालून कुठे आला? दिल्ली, बरोबर? आपण कुठे? महाराष्ट्रात. पानिपत कोणामध्ये घडलं? कोणामध्ये घडलं? अहमद शाह अब्दाली आणि मराठे. अहमद शाह अब्दाली आणि मुघल नाही. मग आपण का गेलो दिल्लीमध्ये? हा जो बावन्नमध्ये करार मराठ्यांनी केला होता, दिल्लीच्या सुरक्षिततेची जबाबदारी आमची आहे, त्या शब्दाला मराठे जागले आणि दिल्लीमध्ये अहमद शाह अब्दाली सोबत मुकाबला केला. आणि तो मुकाबला सुरू असताना बुराडी घाटावरती हा दत्ताजी शिंदे पडला, जखमी झाला, बिबळत होता, मरणासन्न अवस्थेत पडलेला आहे, पण त्याच्यात थोडासा प्राण बाकी होता. अहमद शाह अब्दालीला कळलं, तो त्याच्या छावणीत आला. त्याने दत्ताजीच्या मनगटीवरती, छाताडावरती पाय दिला आणि तलवार त्याच्या गर्दनला लावली आणि बोलला, और पटेल और लढोगे? दत्ताजी म्हणतो, बचेंगे तो और लढेंगे. तो शिंदेचा वारसा. दत्ताजीने, महादजीने असं नाही म्हटलं, बचेंगे तो और झुकेंगे. हे पहा, आम्हीच खरे शिवाजी महाराजांचे मावळे आहोत, मी स्वराज्याचे खरे सेवेकरी आहोत, पक्ष आमचाच आहे, आमदार आमचेच आहे, मुख्यमंत्री मीच बनणार, असं नाही म्हटलं हो दत्ताजीने. काय पुरस्कार द्यायला लागले राव. अरे तो महादजी शिंदे पराक्रमी होता, दिल्लीच्या सुरक्षिततेची जबाबदारी त्यांनी घेतली, दिल्ली वाचवली, दिल्ली राखली. दत्ताजी शिंदे शहीद झाला. त्या महादजी शिंदेच्या नावाची पुरस्कार कोणाला दिले चालले? जे म्हणतात बचेंगे तो और झुकेंगे, इतना झुकेंगे, इतना झुकेंगे की दंडवत प्रणाम घालेंगे, इतका झुकेंगे.